बातमी सिंधुदुर्गातून. सिंधुदुर्गामध्ये आंबोली धबधबा प्रवाहित झालेला आहे, त्यामुळे या धबधब्याकडे पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी बघायला मिळते आहे. महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळख असलेल्या आंबोलीचा धबधबा प्रवाहित झालाय. त्यात रविवार आहे, त्यामुळे पर्यटकांची मोठी गर्दी या धबधब्यावर बघायला मिळते. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूया.
महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळख असलेल्या निसर्गरम्य अशा आंबोलीचा धबधबा हा काही प्रमाणात प्रवाहित झाला आहे. आज विकेंडची सुट्टी आहे आणि त्यामुळे रविवारला मोठ्या प्रमाणात जी पर्यटकांची गर्दी आहे ती पाहायला मिळते. सध्या हा धबधबा आहे तो सध्या पावसाचा वेग आहे तो कमी असल्यामुळे कमी अधिक प्रमाणात वाहत आहे. मात्र पर्यटक आज रविवार असल्यामुळे पर्यटकांची मात्र गर्दी पाहायला मिळते. बघितलं तर तुम्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूने बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे पर्यटक आहेत ते इथे इथे इथल्या ज्या निसर्गरम्य जे वातावरण आहे, आल्हाददायक वातावरण याचा आनंद घेताना पर्यटक दिसत आहेत. ज्याप्रमाणे आंबोलीचा धबधबा आहे त्याचप्रमाणे कावळेसाद असेल त्याही धबधब्याला पसंती पर्यटक हे देत देताना दिसत आहेत. मात्र सध्या जे वातावरण आहे ते अतिशय आल्हाददायक आहे. एक काही प्रमाणात पाऊस आणि ऊन असा जो मिलाप आहे तो इथे पाहायला मिळतोय. मात्र जरी धबधबा हा जरी कमी प्रमाणात प्रवाहित झाला तरी मात्र पर्यटकांची आज मात्र गर्दी मोठ्या प्रमाणात दिसते. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, आंबोली, सिंधुदुर्ग.